कसला हो का व्हिडिओ काढायला लावलाय बरं का तर उगाच आडवान उभा आडवान उभा काय बाई व्हिडिओ काढा म्हणलं तर आडवा उभा आडवा उभा काय ते मी भाजी नीट करते.
आमची बायको भाजी नीट करते.
कशाची आहे? ही भाजी कशाची आहे
तर मित्रांनो ही भाजी कशाची आहे तुम्ही कमेंट करून सांगा. ही आमच्या बायको तांदूळशाची भाजी म्हणून ही भाजी नीट करायला लागली.
अहो तुमच्या लिखीने हो का ही टाकली होती मी बाजूला तर काढली हं. माझं नका नाव मध्ये घेऊ काय
तर तुम्ही तुम्हाला सांगतो ही भाजी कशी आहे सांगा. ती तांदूळशाची भाजी आहे म्हणून तुम्हाला दाव थांबा एक मिनिट हा. तर मित्रांनो ही आमची दिदी बघा आत्ता भाजी नीट करत होती. तिनं भाजी म्हणून काय नीट केलं माहिती का?
तुम्हीच फेकून दिला आता
आपला धनुरा असतो का धनुरा? त्या तांदूळशाच्या भाजीचा धनुरा म्हणून हो का तिनं हे केलंय.
हो का, हो का, हो का. नीट केला सगळा ह्याच्यात टाकला आणि ह्यातनं बाजूला काढला
नीट केला. आणि ह्याच्यात टाकला अजून सगळ्यात हो का? ह्याच्यात टाकला आणि मग त्या काय माहिती मला?
ती म्हणली हो का ही सुकलेली भाजी आहे मला वाटलं की सुकलेली भाजी आहे कसं आहे तुमची लेख आणि मला नाव ठेवताय बाय हो.
सुकलेलं बा. काय लागा जरा काय तर लेकीला शिकव अगं.
लेकीला घरी बापाच्या घरी रानच नाही मूळ म्हणजे ही पॉइंट आहे बापाच्या घरी काय नाही रान नाही त्यामुळे लेकीला माहितच नाही कशाची भाजी आहे कुठं उगवून येते.
दीदी कशाची भाजी आहे ती? काय नीट केलंय आता?
धनुरा
बघा.
धनुरा नीट केला तिनं का तर मग हे ही हाय ही कुंजराची भाजी
ती कुंजराची आहे.
हम्म. आमच्या बापाच्या घरी रान आहे त्यामुळे आम्हाला माहित आहे ही आहे तांदूळशाची
तांदूळचा.
हम्म तांदूळशाची ही आमची देव्या म्हणली मेथीची भाजी आहे मेथीची भाजी कुठनं दिसते
काय लागा.
असलं तर देव्या आहे.
पण आईला काय तर पोरासने शिकवलं पाहिजे.
अहो आईनं शिकवायला त्याला भाजी तरी पाहिजे का नाही रान पाहिजे असतं ना
हा? म्हणून म्हणलं आईनं काय तर शिकवलं पाहिजे. असं काय चालतं का?
रान पाहिजे ना तुमच्याकडे मग रान असलं म्हणजे मग सांगितलं असतं बाई ही तांदूळशाची भाजी हाय
आता रान घ्यायसाठी काय करावं लागेल?
काय करायला लागल काय नाही काय करायला लागत नाही नुसतं पैसा लागतोय पैसे द्या
हम्म? हे बघा इथं कसं झोपलं या. हं? काय झालं झोपायला?
कटाळा आलाय दिव्याला पैसे देऊन शिनी
काय आणलं दिव्याला तो आज?
सेलिब्रेशन
सेलिब्रेशन
दिव्याला काय आणलं?
सेलिब्रेशन.
आणि त्यातले दोन कॅडबऱ्या कोणी खाल्ल्या?
दाद्यानं
बघा.
आ, दोन कॅडबऱ्या नव आणले तिला हातात दिले आणि काय म्हणलं माहितीये का ह्यातली मला ती एक सुद्धा कॅडबरी देत नसते बघ मम्मी
हम्म. हम्म. होय तिथे काय दिलं दाद्यानं का बाय?
दादानं काय सेलिब्रेशन दिलं
आणि किती कॅडबऱ्या खाल्ल्या त्यानं?
दोन
हम्म.
आम्ही तिघांनी या केक मिळून त्यांना आपण आपण काय खाल्लं नाही पण सगळे मिळून तीन चॉकलेट खाल्ल्या त्या आपण आपण काय खाल्लं नाही बरं का सगळ्या मिळून पण तीन खाल्ल्या त्या
हम्म.
अर्धे अर्धे
अर्धे अर्धे तीन खाल्ले का?
हम्म.
खायला का अवघड आहे की.
अर्धे अर्धे तीन खाल्ले म्हणजे दीड तर खाल्ली दाद्यानच
दीड तर दाद्यानंच खाल्ली. असं म्हणल्यावर कसं व्हायचं? सेलिब्रेशन देणार दाद्या आणि खाणार बी तीच.
आणि खाणार
काय?
आणि हातात तिच्या जात तोपर्यंत मला एक सुद्धा चॉकलेट देत नसती मला आता
होय. आणि तेव्हा तुला खायला आणलं होतं काय ती? तर मित्रांनो आपण आता भाजी करणार आहे.
तांदूळशाची
हा हा आता दिव्याला फक्त धनोऱ्याची भाजी खाऊ घालणार आहे आपण. तिने धनोरा नीट केला आज. ते आता पण तिने आताच लागली जगून बसायला.
अ मम्मी टुक टुक धनुरा आणू का मला भाजी करायला
खा
आता खाते की केळ.
केळ खायला लागली
आवडते ते
लावा का व्हिडिओ काढायला लावलाय बरं का तर उगाच आडवान उभा आडवान उभा काय बाई व्हिडिओ काढा म्हणलं तर आडवा उभा आडवा उभा काय ती व्हिडिओ
तर मित्रांनो भाजी आपण खाऊ आता. आणि भाजी चव कशी लागती ती तुम्हाला कमेंट करून आमची दिव्या सांगल.
सांगू
तिला आपण धनुराची भाजी करून येणार आहे.
कडू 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 लागते कडू कडू कडू.
हा पडतील तशीच माग तर बाय बाय मित्रांनो.